महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री Dattatray Bharne यांना सर्वजण मामा या नावाने प्रेमाने हाक मारतात, पण त्यांना मामा हे नाव का पडलं ते आधी vedh.comला फॉलो नक्की करा. दत्तात्रय भरणे यांचं 35 जणांचं एकत्र कुटुंब, एकच स्वयंपाकघर आणि प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने वागणूक देणं हे भरणे कुटुंबाचं वैशिष्ट्य आहे. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून दत्ता मामा तसेच भरणे मामा हे महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री झाले अशी सगळीकडे चर्चा आहे. दत्तात्रय भरणे यांना सख्या 4 आणि चुलत 6 अशा एकूण 10 बहिणी आहेत. पण ज्या 6 चुलत बहिणी आहेत त्यांची मुले दत्तात्रय भरणे यांच्यापेक्षा वयाने मोठी आहे. जेव्हा ते पुण्यामध्ये 5वीला शाळेत असताना तेव्हा त्यांच्या एका चुलत बहिणीचा मुलगा तिथेच 10वीमध्ये शिकत होता. आता दत्तात्रय भरणे हे वयाने त्याच्यापेक्षा लहान असले तरी ते त्याचे मामा होते, त्यामुळे तो त्यांना नेहमी मामा नावाने हाक मारायचा. त्यामुळे शाळेत सर्वजण त्यांना मामा नावानेच हाक मारायची. तेव्हापासून दत्तात्रय भरणे हे सर्व महाराष्ट्राचे लाडके मामा झाले.